हात काढू नका का खरं. किती 2.5 वर्ष होते का? 2.5 वर्ष मला वाटलं 3 वर्ष, 2.5 वर्षाची दिसते. लाईव्ह चालू केली लाईव्ह. आपण त्याला फोन करायचा.
हम्म.
श्री स्वामी समर्थ. चला, येतोय मग मँगलोरवरून महाराष्ट्र. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy असतात, नक्की बघा. कसे वाटतं ते सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
शेख बाबू नमस्कार नमस्कार.
कुठून बघताय?
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तू ये नाही इकडून. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
अखिल भाऊ कैसे हो? काय मस्त टायटल दिले. धन्यवाद धन्यवाद. झुकझुक झुकझुक अगीनगाडी धुरांच्या रेषा हवेत. पूजाताई, लहानपणीचे दिवस आठवले ना?
लहानपणी मजा वाटायची, आता कंटाळा येतो.
श्री स्वामी समर्थ पूजाताई. पहा मुली कशा एन्जॉय करत आहेत. लहानपणीची आठवण आली. हो हो, लहानपणीची आठवण आली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
असं काय दुखत दुखत
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोघींची सॅमसंग कपडे घातले.
हो, दोघीला शक्यतो सेमच घेतो आता.
हो.
भरपूर कपडे सेम.
कुठे जात आहे सागरदादा? गावाला चाललो आहे. कर्नाटकवरून महाराष्ट्राला चाललो आहे.
महाराष्ट्र.
दोघींनी सेम सेम कपडे घातले आहे. हो, मला पण सांगायचं ना, आम्ही पण घातलं असतं सेम सेम.
हो.
हो का? चालतंय चालतंय. <clears throat> झालं का जेवण? झालं का पूजाताई?
काय चाललंय तुझ्या ताई, जेवण वगैरे झालं का?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलवर कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
माझ्याकडं पण आहे सेम कलरचे टॉप. हो का?
हो का? सगळे एका ठिकाणी करा, असं एक नाही टाकायचं.
धन्यवाद ताई.
दोघींचे एका ठिकाणी मग आपण डबलिंग होतो.
लाईव्ह चालू होती. हो का?
हो का? चालतंय चालतंय. आम्ही बघितलंच नाही, कारण की आम्ही म्हणजे आम्ही आलो दुसऱ्या साईडनी आणि नंतर चौकशी केल्याच्या नंतर सांगितलं का म्हणजे दुसऱ्या ह्याच्यावर उतरणार आहात ना गाडी तिकडं स्टेशनला.
चालतंय चालतंय. जा घेऊन जा.
घेऊन
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
इकडे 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 इकडे.
Ashwini Somoshi. हो हो, लाईव्ह चालू होती, बरोबर आहे. चालतंय, काही हरकत नाही. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला, चाललो आहे आम्ही महाराष्ट्राला, आपल्या गावी चाललो आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कॉमेडी चॅनल आहे आपलं, अश्विनी सोमोशी म्हणून आयडीचे नाव आहे. काय चाललंय सर्वांचं? बघा वर काय बघायचं वर ताई? तुमच्या लाईफमध्ये आले लगेच दिसल्यावर. हो का? ओके ओके ताई, धन्यवाद धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. सारखं लाईव्ह घ्या आता. हो हो, आता काही काम नाही, आता सारखं लाईव्ह घेणार.
पण नेटवर्क भेटलं पाहिजे ना पूजा ताई. स्वराताई नमस्कार ताई, भैया नमस्कार नमस्कार. स्वराताई नमस्कार. आपल्या स्वराताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. एंजल शाईन पूजाताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
श्री स्वामी समर्थ.
स्वराताई आहे.
स्वराताई, श्री स्वामी समर्थ.
पूजाताई पण.
हा, पूजाताई मी होती त्याच आपण बोललो ना. झालं का जेवण? स्वराताई, पूजाताई, जेवण झाले का दुपारचे? दुपारचे जेवण झाले का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या.
स्वराताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज लाईव्हची संख्या जास्त आहे तुमची. नाही नाही, आज कमी आहे उलट ताई, आज कमी आहे. <clears throat> म्हटलं परत एकदा <coughs> 300 350 काही समजलं नाही.
300 असेल, त्यांचे असेल.
300 350 म्हणजे?
त्यांचे असेल.
आज लाईव्हची संख्या जास्त आहे तुमची विचारताय. 300 350 काही समजलं नाही मला. एंड झाल्यावर स्क्रीनशॉट पाठवा, मला बघायचे आहे. ओके, हा हा, माणसं माणसं म्हणतात तुम्ही.
हो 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 हो.
ओके Okay okay, public. ताई भैया कुठे चालला?
चाल.
गावाला चाललो आहे ताई, गावी चाललो आहे. कर्नाटकवरून महाराष्ट्रामध्ये चाललेलो आहोत.
महाराष्ट्र. काय खायचं? काय भूक लागली?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कधी चालू होणार आहे?
होईल होईल, 3 वाजता चालू होणार आहे.
सगळे लोक बसले, सगळे लोक बसले.
हो ताई, जेवण झालं.
एक पायवर करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
पायवर करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. हो हो, नक्कीच स्क्रीनशॉट पाठवू ताई, स्क्रीनशॉट नक्कीच पाठवू. किरण दादा, किरण दादा तुम्ही पागल आहे का? हो हो किरण दादा, आम्ही पागल आहे.
एक आहे ट्रेन मध्ये दगड मारतोय.
किरण दादा आम्ही पागल आहे आणि कसे वाटलो नक्कीच सांगा तुम्हाला.
पागल लोक पण कसं असतात नक्की सांगा.
पागल लोक कसे असतो सांगा.
तुम्ही कोणत्या याच्यातून आलेत बाहेर?
आम्ही पागल, अजीब पागल आहे. आम्ही दगड नाही मारत, आम्ही माणुसकी मारतो, एकमेकांना माणुसकी मारतो. तुम्ही काय मारता?
ते कोणत्या लोक आलेत बाहेर?
श्री स्वामी समर्थ किरण दादा तुम्हाला.
स्वामी चांगली सद्बुद्धी देवो तुम्हाला.
तुम्हाला स्वामी चांगली सद्बुद्धी देवो. चॉकलेट बॉय किरण दादा नीट बोलवा जरा. नाही नाही दादा, त्यांना चांगलं काय आहे, त्यांना चांगलं बोलताच येत नाही. आपण त्यांच्याकडे लक्ष नाही करत, लक्ष नाही देत. चॉकलेट बॉय धन्यवाद दादा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. होय.
रबर बँड ते टाकले पण.
कॉमेंट, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. भगवंतानी एवढं छान तोंड दिलेलं आहे, त्या तोंडाचा चांगला उपयोग करा. तोंडातून जर आपण घाण फेकत असेल तर आपल्या तोंडाचा काय उपयोग सांगा बरं. गावडे देवीदास भक्तिमार्ग रामकृष्ण हरिताई रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण.
चॉकलेट बॉय म्हणतात मी जुनाच आहे.
हो, तुम्ही जुनेच.
हो माहीत आहे, जे नवीन असतात त्यांना बोलतोय दादा. स्वराताई म्हणतात लाईव्ह डन ताई, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
चॉकलेट बॉय म्हणतात दादा. पूजाताई म्हणतात बाता मारते तो. हो हो, बाता मारते बाता मारते. त्याला तेच म्हटलं, तोंड एवढं चांगलं जे आहे भगवंतानी, तोंडातून चांगलंच बोलायचं. जर आपण तोंडातून घाण फेकत असेल तर काय उपयोग अशा तोंडाचा. मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. विशाल दादा ओके ओके.
गेला गेला असं.
नमस्कार सर्वांना मित्रांनो. प्रकाश दादा, प्रकाश तारकुडे नमस्ते दादा, नमस्ते नमस्ते तुम्हाला. प्रकाश दादा नमस्ते, कुठून आहात आपण?
आणि पूजाताई लाईव्ह म्हणजे आम्हाला जेवढे आता रेंज भेटते तेवढ्या घेतोय आम्ही, नंतर रेंज भेटते का नाही भेटते मध्ये गेल्यानंतर, त्यासाठी आम्ही रेंज आहे तोपर्यंत घेतोय.
स्वराताई, स्वराताई नमस्कार करत आहेत पूजाताईला. नमस्कार पूजाताई. विशाल दादा सिल्लोडवरून आहात का?
ओके.
धन्यवाद, तुम्ही कंटिन्यू करा.
धन्यवाद दादा.
ओके ओके पूजाताई धन्यवाद.
ओके.
कल्लप्पा भाऊ हॅपी जर्नी दादाताई धन्यवाद धन्यवाद कल्लप्पा दादा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी पण जाते लाईव्हला. ओके ओके पूजाताई घ्या लाईव्ह घ्या.
चालते चालते.
श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. काही पण करून 1000 सबस्क्रायबर वाढवायचे आहे. ताई तुम्हाला सांगू का, 1000 सबस्क्रायबर दिवसाला वाढवायचे म्हटलं तर खूप मेहनत घ्यावी लागते. आमचे तरी अजून तरी नाही वाढले. सगळ्यात जास्त आमचे कालच सबस्क्रायबर वाढलेत, 300 नाही 450 झाले. पण 1000 सबस्क्रायबर वाढवायचं खूप खूप मेहनत आहे ताई.
कुठे चालले? आम्ही कर्नाटकवरून महाराष्ट्रामध्ये चाललो आहोत, गावी चाललो आहोत आम्ही. कल्लप्पा भाऊ म्हणतात लाईक केलं, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
लाईक डन केलं, धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पब्लिक आहे दादा ताई आज तुमच्या लाईव्हला पण खूप. चालतंय ताई, त्यांना पण माहित आहे दुपारनंतर लाईव्ह घेताना येणार, त्याच्यासाठी आत्ता आले सर्वजण. चालतंय, आमची लाईव्ह संपली का सर्वांनी आपल्या एंजल शाईन पूजा ताईंच्या लाईव्हला सगळे जा तिकडं आणि त्यांना पण सपोर्ट करा. विशाल दादा बरं, ओके ओके. किरण दादा सॉरी सर. किरण दादा खरं सांगू का तुम्हाला, आम्हाला वाईट कॉमेंट करणारे क्वचितच येतात, पण काय काय होतं माहिती आहे का, विशेष म्हणजे काय होतं,
पहिले वाईट कॉमेंट करता.
पहिले वाईट कॉमेंट्स करता आणि जाताना नंतर मग सॉरी म्हणता, हे बोलता ते बोलता. 500 झालेत, 500 राहिलेत. आज 500 झाले का तुमचे? आज 500 सबस्क्रायबर वाढले का? खूप छान ताई, धन्यवाद धन्यवाद तुम्हाला,
अभिनंदन.
अभिनंदन तुमचे. विशाल दादा हसत आहेत. प्रकाश दादा म्हणतात पिंपरी पुण्यावरून. हो का दादा, आम्ही पण पुण्याचेच आहोत.
आम्ही येतोय आता पुण्याला आज.
आम्ही पण पुण्यालाच येत आहोत, कर्नाटकवरून पुण्याला येत आहोत. बेंगलोरला असतो आम्ही. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार नमस्कार सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं, आपल्या युट्यूब फॅमिलीचं? छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. शुभ दुपार सर्वांना, शुभ दुपार सर्वांना मित्रांनो. पूजा ताई होय म्हणतात, ओके ओके ताई, चालतंय. लाईव्ह कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. ओके आहे दादा, धन्यवाद धन्यवाद. ओके बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
बाय दादा. Okay, bye bye bye.
Okay, सगळं बरोबर आहे विशाल दादा. हो हो, सगळं बरोबर आहे. चालली पहा, एक बाजूची ट्रेन चाललेली आहे.
तेच म्हणजे ये नाही बस.
झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
आम्ही असं गाणं म्हणतो.
पहा पहा कसे लोक बसतात पहा. त्या मावशींना बसता नाही येत. चालू ट्रेन मध्ये कसं त्यांना बसवलं. युकी युकी माझ्या पण चॅनल आहे.
चॅनलचं नाव काय आपलं?
किरण दादा, माझा पण चॅनल आहे. काय आहे तुमच्या चॅनलचं नाव?
ज्ञानेश पॉकेट की.
काय आहे तुमच्या चॅनलचं नाव सांगा बरं, आम्हाला तरी पाहू द्या तुमचं चॅनल कसं आहे ते. युकी मला काही समजलं नाही ताई, तुम्ही काय युकी म्हणताय ते. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तुम्हाला कशाला बघायचं आता मोबाईल?
तिला टमाटे जा दोघी बघावा चपला.
काढून ठेवते अख्खे पाय काय करून किती नाही
युकी समजलं नाही ताई, तुम्ही काय युकी म्हटले ते. उत्तर कोरिया म्हणायचंय का तुम्हाला? उत्तर कोरिया म्हणायचंय का? गेस्ट आले होते तेच म्हणायचंय का तुम्हाला? ओके ओके, समजलं मला ताई, समजलं मला.
एवढी फास्ट ट्रेन चालली होती रात्री कसली पण.
स्वतःच्या गावाला जाऊया. हो हो. झुक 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 आगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, स्वतःच्या गावाला जाऊया, स्वतःच्या गावाला जाऊया.
हॅलो. हा, एका ट्रेन मध्ये बसले होते.
हो. किरण दादा दुसऱ्यांना चांगले बोलतात, तुमच्यापाशी पण चांगलीच माणसे येणार.
हा हा. हा हा
हो, दुसऱ्यांना आपण चांगलं बोललं तर आपल्याला पण चांगलीच माणसं भेटतात ना.
हा हा
स्वामी कृपेने तुमची चांगली प्रगती होणार. हो हो ताई.
हा हा
किरण कर्दक, हो दादा.
हा हा
मला हे कळत नाही किरण दादा, तुम्ही नंतर सॉरी बोलले, तुम्ही काय पाहून आम्हाला पागल बोलले?
हा बसले अर्धा तास झाला.
मला तर काही समजत नाही.
हा हा, बोला ना.
हं? तुम्ही आम्हाला काय, आमच्यामध्ये तुम्हाला असं काय दिसलं का तुम्ही आम्हाला पागल बोलले?
हा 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 हा
द्या बरं माझ्या प्रश्नाचं उत्तर.
हा हा
युकी ताई कोरियन आलीच नाही लाईव्हला.
हा.
कुणाच्या? सकाळी आलते त्याच्यानंतर आलेच नाही का बोलतात तुम्ही?
कोण आहे?
ताई बोलताय का?
समोसा चाय कॉफी वडा समोसा चाय कॉफी.
ताई म्हणताय का त्यांच्या लाईव्हला आले नाही पण.
नाही नाही, युकी ताई कोरियन आलीच नाही लाईव्हला म्हणतात.
हा हा, त्या ताई.
त्या बाहेरच्या ताई लाईव्हला आलीच नाही.
हा, नाही त्या ताई ना, मी पण म्हणजे आम्ही पण बहुतेक वेळेस बघितलेलं. कोणाच्या आपल्या शीतल ताईंच्या लाईव्हला रोज असतात त्या रोज. आणि जेव्हा लाईव्ह असतो ना, जेव्हा लाईव्ह असते ना ताईंची, तेव्हा ते असतात. आणि किधर है क्या? क्या नहीं क्या? नाही, जायचं नाही बोल बोल.
काय म्हणती? झोपते जरा वेळ.
चलो.
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. सर, तो एक फ्रँक होता. दादा, काय बोलायचं तुम्हाला? चालतंय चालतंय, काय हरकत नाही. श्री स्वामी समर्थ तुम्हाला. फ्रँक असा केला तर मी तुमचा भाऊ आहे, मी तुमची बहीण आहे, मी तुमचा मामा आहे, मी तुमचा काका आहे, मी तुम्हाला ओळखतो, मी इकडून राहतो, मी तिकडून राहतो, असा प्रँक केला तर कोणाला अपशब्द बोलून प्रँक होतो का? हम्म? पहिल्यांदा समोरच्या माणसाचं मन दुखवायचं आणि मग तुम्ही म्हणता तो प्रँक होता म्हणून. तिला लागला असेल मनाला. नाही नाही ताई, त्यांच्या मनाला लागलेलेच आहे, कारण ज्या प्रकारे त्यांनी कॉमेंट्स केले ना, रामजाने, मला तर नाही वाटत म्हणजे त्यांची फेक आयडी होती म्हणून. कारण ताई, जमाना ऑनलाईनचा चाललेला आहे. आपल्याला ऑनलाईनवरती सगळं पाहायला भेटतं. आपण म्हणतो का ते कोरियन होते आणि त्यांना मराठी कसं येतं आणि हिंदी कसं येतं. अहो तुम्ही हे एक्सचेंज पण करू शकता ना, लँग्वेज एक्सचेंज पण करू शकता. त्यामध्ये काय नवीन आहे? जाऊ दे, त्या गोष्टी नाही करायच्या आपल्याला. त्या बाबतीत माझं शीतलताईंशी पण बोलणं झालं. किरण दादा thank you. Okay दादा, ओके, सपोर्ट करू आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करू. चला पूजाताई, घ्या लाईव्ह, येतो आम्ही तुमच्या लाईव्हला. मित्रांनो, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आज फ्रँकवाली खूप येतात. अजय दादा हो ना, हो हो, आज फ्रँकवाली भरपूर येतात. तुमच्या पण लाईव्हला आला होता आणि नंतर म्हणायला लागला, ताई मी चेक करत होतो, हे करत होतो, ते करत होतो. अरे चेक करायचं असेल तर तुम्ही रात्री 12 वाजता ज्या लाईव्ह चालतात त्या लाईव्हला जा ना तुम्ही, चेक करायचं असेल तर. मग समजेल तुम्हाला बाबा कोण कसं आहे, कोण कसं आहे. आमची कंटेंट पहा, आमचे व्हिडिओ चेक करा.
आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय खराब दिसतं का? आमच्या बायका काय शॉर्ट कपडे घालतात का? तुमच्या पुढं काही खराब डान्स करतात हं? का काही खराब डायलॉग असतात आमचे? कंटेंट पाहिला, कंटेंट चेक करा आणि मग कॉमेंट्स करा. आम्हाला हेच म्हणायचं आहे, आम्हाला दुसरं काय नाही म्हणायचं. आणि तुम्ही वाईट कॉमेंट्स केले तर आम्हाला काही फरक पडत नाही, काही फरक पडत नाही. ज्या ताई दादा वाईट कॉमेंट्स करतात ना, आम्हाला काही एक फरक पडत नाही. सांगितलं मी सुप्रिया ताईंना समजून. ओके ओके ताई, काही फरक नाही पडत, चालतंय. वाईट कमेंट करून आम्हाला काही फरक पडत नाही. आमचं मन साफ आहे. तुम्ही जरी आम्हाला दगड फेकून मारली तरी आम्हाला ती फुलाप्रमाणेच लागणार. त्याच्यासाठी आम्ही काही टेन्शन नाही घेत का तुम्ही वाईट कमेंट्स करणार आणि मग आमचं मन दुखावणार. चालतंय, तेवढ्या पुरतं मन दुखेल, नंतर आम्ही समजून घेऊ.
युट्यूब फॅमिलीचा फोन आला.
बाळू भाऊ, काय विषय आहे तुमचा लाईव्हचा? आमचा लाईव्हचा विषय हाच होता, वाईट कॉमेंट जे करतात त्यांच्यासाठी एक संदेश होता, दुसरा काही नाही. एक दादा आला होता आता, किरण दादा, तो त्यांनी कॉमेंट्स केली तुम्ही पागल आहात. आणि नंतर त्याला मी विचारलं का कशावरून आम्ही पागल दिसतो, तर तो बोलतो बाबा सॉरी, मी चेक करत होतो. चला तर मित्रांनो, घ्या काळजी. बाय सर्वांना, भेटू पुढच्या लाईव्हला.
ए, आवाज कमी करा ना. पडेल ना. आवाज.